ahmednagar शहरातील उड्डाण पुलावर ट्रक आणि कार यांच्यात भीषण अपघात झालाय आणि या अपघातात एक जण ठार झालाय तर तीन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. अहमदनगर शहरातील उड्डाण पुलावर स्टेट बँक चौकाजवळ कांदा गोण्या भरलेला ट्रक रस्त्यावर पलटी झाला. त्याचवेळी तेथून जाणारी कार या ट्रक खाली दबली गेली. या अपघातात ट्रकमधील क्लीनर जागीच ठार झालाय, तर दबलेल्या कारमधील तिघांना कारमधून सुखरूप बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलंय. नगरच्या नेप्ती कांदा मार्केटमध्ये शनिवारी कांद्याचे लिलाव होते. त्या लिलावात व्यापाऱ्याने खरेदी केलेला कांदा ट्रकमध्ये भरून ट्रक चालक आणि क्लीनर असे दोघे जण नगरहून छत्रपती संभाजीनगरकडे जाण्यासाठी मध्यरात्रीच्या सुमारास निघाले. हा ट्रक उड्डाण पुलावरून जात असतानाच शहरातील स्टेट बँक चौकाजवळील वळणावर ट्रक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटून रस्ता दुभाजकाला धडकून ट्रक रस्त्यावर पलटी झाला. त्याचवेळी नगरकडून कायनेटिक चौकाकडे एक मारुती कार जात होती. ती पलटी झालेल्या या ट्रकखाली दबली गेली. अपघातामुळे पुलावरील वाहतूक विस्कळीत होऊन तेथे गर्दी झाली. त्याचवेळी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, पोलीस हवालदार दिवटे, पोलीस कॉन्स्टेबल काळे हे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत स्टेट बँक चौकात आले. त्यांना उड्डाणपुलावर वाहनांची गर्दी दिसल्याने त्यांनी तात्काळ पुलावर जाऊन पाहणी केली असता तेथे अपघात झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तातडीने हालचाली करत नागरिकांच्या मदतीने ट्रक खाली दबलेल्या कारमधील प्रवीण काटे, साक्षी काटे आणि नवनाथ उदमले या तिघांना मोठ्या शर्थीचे प्रयत्न करत कारमधून सुखरूप बाहेर काढलं. ते जखमी असल्याने तात्काळ रुग्णवाहिका बोलावून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं. तर ट्रक खाली एक जण दबलेला असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे क्रेनच्या साह्याने ट्रक बाजूला हटवला असता ट्रक खाली दबलेला इसम शुभम शिंदे हा जागीच ठार झाला. मयत शिंदे हा ट्रकचा क्लीनर असल्याचं समोर आलं. त्याचा मृतदेह देखील रुग्णवाहिका बोलावून जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. तर या पोलीस पथकाने क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त वाहनं बाजूला करत उड्डाणपुलावरील वाहतूक सुरळीत केली. तर या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.